रामकृष्ण हरी माऊली, तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. वारी विशेष भजन एक वेळा ऐकाच, पुन्हा पुन्हा ऐकावशी वाटेल. कोणाची झाली द्रीष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली द्रीष्ट तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया. साधू संत येती जाती तुला दृष्ट लागती, साधू संत येती जाती तुला दृष्ट लागती. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया. भावभक्तीच्या मवऱ्या मीठ जनाबाई काढती दृष्ट, भावभक्तीच्या मवऱ्या मीठ जनाबाई काढती दृष्ट. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया. रूप सावळे गोजरे दिसाया, दृष्ट काढती आया बाया. रूप सावळे गोजिरे दिसाया, दृष्ट काढती आया बाया. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया, तुला माझ्या पंढरी राया. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद माऊली.